prashant kortkar नावाच्या व्यक्तीवर आता गुन्हा दाखल झालेला. बघा, मोठी बातमी आत्ताची. इतिहास संशोधक indrajeet sawant यांना फोनवरून धमकी दिल्याप्रकरणी आता प्रशांत कोरटकर जो व्यक्ती आहे त्याच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी थेट कोल्हापूरच्या एसपींना या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले होते आणि आता प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे. कोल्हापूर पोलिसांनी सावंत यांचा जबाब देखील नोंदवलेला आहे आणि आता आपण बघतोय की indrajeet sawant यांना धमकी दिल्याप्रकरणी जो प्रशांत कोरटकर आहे, जी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीविरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी रणजित माजगावकर आपल्या फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. रणजित, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आणि आता पोलिसांकडून कारवाई सुरू आहे, अधिक काय माहिती?
काल मध्यरात्रीचा हा प्रकार आहे. या संदर्भात आज दिवसभर संपूर्ण maharashtra मध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. आज दुपारी indrajeet sawant यांचा जबाब जुना राजवाडा पोलिसांनी नोंदवला होता आणि आता indrajeet sawant स्वतः जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आलेले आहेत. त्यांनी जो जबाब नोंदवला त्यावर ते सही करण्यासाठी आता वरिष्ठ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार indrajeet sawant यांना रात्री ज्याने फोन केला प्रशांत कोरटकर नावाने, त्या व्यक्तीवर आणि ज्या नंबरवरून हा फोन आलेला आहे त्या ज्याच्या नावाने हा फोन आहे अशा व्यक्तीच्या नावाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्हा दाखल झाल्यानंतरची शेवटची प्रोसेस जी आहे ती सध्या आता जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये पार पडतीये. स्वतः indrajeet sawant तसंच काही कार्यकर्ते आणि मराठा समाजातले नेते आता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत.
रणजित, आपण बघतो की प्रशांत कोरटकर विरोधात संपूर्ण राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या, त्याला अटक करण्याची मागणी होते.
आणि
कोल्हापुरात काय पडसाद आहेत?
कोल्हापुरात आज सकाळपासूनच संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत आणि प्रशांत कोरटकर यांना ताबडतोब अटक करा, अन्यथा आमच्या ताब्यात द्या अशी मागणी देखील मराठा संघटनाच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. सकाळपासूनच या संदर्भात संतप्त प्रतिक्रिया कोल्हापूर.
नक्कीच रणजित, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. सावंत यांना फोनवरून धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल झाला आहे.